बेटी हूँ मैं बेटी, मैं तारा बनूंगी। बेटी हूँ मैं बेटी, मैं तारा बनूंगी। तारा बनूंगी मैं, सहारा बनूंगी। तारा बनूंगी मैं, सहारा बनूंगी। गगन पे चमके चंदा, मैं धरती पे चमकूंगी। गगन पे चमके चंदा, मैं धरती पे चमकूंगी। धरती पे चमकूंगी मैं, उजाला लाऊंगी। धरती पे चमकूंगी मैं, उजाला लाऊंगी। बेटी हूँ मैं बेटी, मैं तारा बनूंगी। बेटी हूँ मैं बेटी, मैं तारा बनूंगी।
वय शून्य ते दहा पर्यंत उघडता येतं, दहा वर्ष वयापर्यंत. खातं असतं एकवीस वर्षाचं. खात्यावर पैसे भरायचे असते पंधरा वर्ष. पैसे भरायची म्हणजे ही नसते रक्कम किती भरायची, दीड लाखापर्यंत तुम्ही भरू शकता दरवर्षी मॅक्झिमम रक्कम. दर महिन्याला भरा, वर्षाला भरा, तुम्हाला जसे येईल तसे पैसे भरू शकता. अठरा वर्षाची मुलगी झाली तर खातं बंद करू किंवा शिक्षणासाठी शिक्षणासाठी अर्धे पैसे मिळतील, लग्नासाठी पूर्ण रक्कम भेटेल जेवढी खात्यावर जमा आहे.
नमस्कार, मी प्रतीक्षा सागर. शाळेमध्ये इयत्ता पहिलीमध्ये माझ्या दोन्हीही मुली शिकत आहे. माझ्या मुलींच्या भविष्यासाठी खेडकर मॅडम यांनी नवीन योजना आणि सुकन्या योजना ही तर आम्ही आज हेच खाते उघडले आहे. सुकन्या योजनेचे खातेमुळे आज आम्हाला भविष्यासाठी मुलींचा फायदा होऊ शकतो. त्यांच्या शिक्षणासाठी उघडले आहे. ही योजना त्यांच्या उज्ज्वल भविष्याच्या साठी खूपच महत्त्वाची आहे. धन्यवाद.
उषा आप्पासाहेब ठुबे. मी गोमळवाडी गावात राहत असून माझ्या मुली जिल्हा परिषद शाळेत शिकत आहे. अं, आदर्श आमची शाळा ही आदर्श शाळा आहे. अं, शाळेमध्ये विविध उपक्रम राबवले जातात. खेडकर मॅ- मॅडम यांनी अं, मुलांना बचतीची सवय लावली. अं, साठव खाऊसाठी साठवलेले पैसे मुले बचत बँकेमध्ये टाकतात. अं, पिकी बँक म्हणून याच्यात टाकले जातात. पिकी बँक म्हणून अं, टाकले जातात. मुलांनी मुलांना अं, लहान मुलांना छोट्या वयात अं, बॅ- बँकेमध्ये पैसे टाकतात.
पैसे पाचशे पाचशे द्या. नाही, हजार द्या.
अं, पैसे टाकतात. त्याचा वापर वि- त्याचा वापर विविध सहल स- सहल स्पर्धा, फी भरण्यासाठी केला जातो. न त- तसेच मीना राजू ब- बचत बँक म्हणून न, त्याच्यात पैसे टाकले जातात. छ- छोटे वयामध्ये ब- बचतमध्ये पैसे टाकतात. न, हे बघून खूप आनंद होतो.
नमस्कार, मी ईश्वरी रवींद्र बोरुडे. मी आता तिसरी शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा. शाळेत नवनवीन उपक्रम राबविले जातात. यांनी आम्हाला लहानपणापासून बचतीची सवय लावली.
त्यांनी आम्हाला पिगी बँक दिल्या, त्यात आम्ही पैसे साठवतो. आमच्या वाढदिवसाच्या दिवशी एक झाड लावणे, गरीब मित्रमैत्रिणींना मदत करणे, आजी आजोबांचा वाढदिवस साजरा करणे ह्या आनंद देणाऱ्या गोष्टी साजरा करतो. आमच्या शाळेत मीना राजू बँक बचत बँक देखील आहे.
अरे सोड,
त्यात आम्ही दर शनिवारी पैसे भरतो किंवा काढतो.
आम्हाला माहित नाही होय. लाडकी बहीण
मॅडमने आम्हाला बचतीची सवय लावली, त्याचबरोबर आमच्या पालकांनीही आम्हाला बचतीची सवय लावली.
लाडकी बहीण पाठ झाली. हॅलो,
मुलींना सुकन्या खाते उघडण्यासाठी आमच्या मॅडमने मुलींना प्रोत्साहन दिले.
हा बोला. आलेलो आहे, काय म्हणता?
मी पहिलीत असतानाच माझे सुकन्या खाते उघडले आहे.
मग आज नाही, सोमवारी भेटा तुम्हाला.
जेव्हा मी अठरा वर्षाची होईल तेव्हा मला या योजनेचा पुढील शिक्षणासाठी फायदा होईल.
कॅशच नाही ना. हा पाच दहा
धन्यवाद.
नमस्कार, मी उत्कर्षा राजेंद्र वाघुले.
शहाण्णव एकोणनव्वद
मी आता तिसरीमध्ये शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गोमळवाडी, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर.
चारशे. आईचं नाव आदितीच्या आईचं नाव
भारत सरकारने मुलींच्या उज्ज्वल भविष्यासाठी सुकन्या समृद्धी योजना सुरू केली आहे. मी आता पहिलीमध्ये असताना माझ्या शिक्षिका श्रीमती खेडकर मॅडम यांनी सर्व मुलींचे सुकन्या खाते उघडण्यासाठी मार्गदर्शन केले. आमच्या शाळेतल्या सर्व मुलींचे सुकन्या खाते उघडले आहे.
शुद्ध बीज फळे रसाळ.
सुकन्या खाते दहा वर्षे वयापर्यंतच उघडता येते. अठरा वर्षे पूर्ण झाल्यावर ही आपल्याला ही रक्कम काढता येते. मी सुकन्या खाते उघडले आहे. तुम्हीही तुमच्या मुलींचे सुकन्या खाते उघडा. लहान वयातच बचतीची सवय लागावी म्हणून आमच्या शाळेत मीना राजू बचत बँक देखील सुरू केली आहे. या बँकेचे कॅशियर व मॅनेजर म्हणून आमच्या शाळेतीलच विद्यार्थी काम पाहतात. दर शनिवारी आम्ही या बँकेत पैसे भरतो व गरज असेल तेव्हाच पैसे काढतो. यामुळे आम्हा सर्व मुलांना बचतीची चांगलीच सवय लागली आहे. बचतीमुळे आपण समृद्ध जीवन जगू शकतो. धन्यवाद.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गोमाळवाडी येथे भारतीय डाक विभागाच्या सुकन्या समृद्धी योजनेचा शाळेतील शिक्षकवृंद व भारतीय डाक विभागाने संयुक्तपणे एक कॅम्प घेतला. हा कॅम्प येथे दोन हजार एकवीस पासून दरवर्षी प्रमाणे इथले शिक्षकवृंद व भारतीय डाक विभाग संयुक्तपणाने घेत आहेत व यामध्ये उत्स्फूर्त असा प्रतिसाद येथील विद्यार्थ्यांचा आ- असतो. तर येथील आज कॅम्प घेतल्याप्रमाणे दरवर्षी पहिलीतील मुली, दुसरीतील मुली अशा दहा वर्षाखालील सुकन्या यातील यांचा सहभाग इतका म्हणजे असा प्रचंड आहे की शंभर टक्के म्हटलं तरी चालेल अशी या जिल्हा परिषद प्राथमिक गोमाळवाडी शाळेची प्रगती आहे. चांगल्या एका प- उपक्रमामुळे या शाळेची सुकन्या समृद्धी योजना शाळा म्हणायला काही हरकत नाही. तर भारतीय डाक विभागही त्यांचा आभार व्यक्त करते की ते स्वतःहून या उपक्रमामध्ये सहभाग घेतात आणि येथील मुलींचं भविष्य उज्ज्वल करण्यासाठी त्यांचा प्रयत्न नेहमीच असतो.
मी सर्व मुलींनी सुकन्या खाते उघडले आहे. तुम्हीही आजच खाते उघडा.